नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. बकासुर येतोय चौधरवाडीच्या मैदानात आणि त्या मैदानात बकासूरचा पायरा कोण आहे नक्कीच सगळ्यांना एक उत्सुकता लागली असेल, कारण तो जो पराभव जो आहे तो आपला झालेला आत्ता कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानात, तो पराभव पुसून एक नव्याने सुरुवात. आणि मामाने सांगितले बकासूर आता आदत आणि ओपन जे मैदान असेल त्या मैदानामध्ये पळेल, कारण की बकासूरनं भरपूर भरपूर कमवून दिले आणि त्याच्यामुळे आता हिंद केसरीच्या मैदानात तरी हलक्या पायऱ्यात जरी असला बकासूर तरी कुणीही नाराजगी व्यक्त करू नये, कारण की बैलानं केलं तर केलं त्यांच्यासाठी, शेवटी तेच मालक आहे त्या बैलाचे, त्याच्यामुळे जो त्यांचा निर्णय असेल तो मान्यच करावा लागेल आपल्याला. परंतु चौधरवाडीचं मैदान, त्या मैदानात बकासूरचा पायरा कोण असेल, कारण की सगळ्यांना उत्सुकता लागली, कुणी सांगतंय हे कुणी सांगतंय ते, आणि बकासूरचा पायरा एक अंदाज सांगतोय. आजपर्यंत बकासूरचा पायरा हा पुसेगाव आणि पेडगावमध्येच आपण ठरवलेला तो खरा झालेला आहे. नंतरनं काय बकासूरचा पायरा गावत नाही, एक फक्त चर्चा सांगतोय, जिथं जिथं चर्चा तीच चालू आहे आणि सगळीकडे तीच चर्चा तीच तुम्हाला सांगतोय. बकासूरचा पायरा जो आहे विराट, जो नाशिकचा बैल आहे विराट, त्या बैलासोबत बकासूरचा पायरा 100% नाही आहे, पण त्याच्यावर चालू आहे. आणि दुसरा एक पायरा तो म्हणजे आहे 2211 पिस्टन किंवा 2211 सोन्या, या तिघांमध्ये बकासूर पळताना दिसेल, कारण की बकासूर सगळ्यांना माहीत आहे काय चीज आहे, कारण चांगल्या चांगल्या बैलांना त्यानं घाम फोडला आणि कोणताच असा बैल नाही बकासूरनं की त्याला हरवलं आहे, सगळीच बकासूरनं सगळ्यांनाच पराभव दाखवला आहे. आता नक्कीच त्या चौधरवाडीच्या ओपनच्या मैदानामध्ये बकासूर काय कमाल करेल, कारण बकासूरला पाहण्यासाठी असंख्य गर्दी होते, लोक कुठून कुठून येतात तो बैल बघण्यासाठी. कारण तो ज्यावेळेस बैल तुम्ही बघितलं, ज्यावरती चॅनलवरती लाईव्ह चालू होतं त्यावेळेस व्ह्युअर्स किती होत्या, 70,000 मिनिमम चालू होतं लाईव्ह ज्यावेळेस बकासूर सेमीला होता त्यावेळेस. आणि ज्यावेळेस फायनल झाला चालू होता त्यावेळेस 17 किंवा 18 हजारच लोक बघत होती, कारण की माहिती आहे, सगळ्यांना माहीत आहे की तो बकासूर हा सगळ्यांना माहीत आहे, TRP त्याच्यामुळेच या चॅनलला येते सगळ्यांच्या, त्याच्यामुळे बकासूर हा बकासूरच आहे, सगळ्यांना माहीत आहे तो काय कमालचा बैल आहे आणि त्याची कामगिरी ही तशीच असते मैदानामध्ये, सगळ्यांना माहीत आहे. नक्कीच चौधरवाडीच्या मैदानात काय कमाल करेल बकासूर हे कळेलच. आणि छोट्या ड्रायव्हर कोराळकर चांगली गाडी चालवत आहेत, परंतु एक मनामध्ये एक शंका आहे की बकासूरच्या गाडीवर अजूनपर्यंत बसलेले नाहीत बबलू चाचा, काय कारण आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही आहे, नाराजगी त्यांची दूर झालेली आहे का नाही. नक्कीच नाराजगी दूर व्हावी असं सगळ्यांना वाटते, कारण की बकासूरच्या गाडीवरती ते चांगलेच चालवतात घोटचा सरजाला आणि त्याला.
परंतु काय झाले असेल नक्कीच त्या मनामध्ये काय असेल त्यांच्या ते होईल दूर आणि नक्कीच बकासूरच्या गाडीवरती सगळ्यांना दिसतील. आणि बकासूर आता एक टॉपच्या पायऱ्यात विराट चांगलाच बैल आहे किंवा 2211 सोन्या किंवा आपला पिस्टन, कारण की तुम्हाला माहिती आहे दोस्त ज्यालाच म्हणतात त्यालाच म्हणतात, जो संकटात मदत करतो त्यालाच दोस्त म्हटलं जातं. नक्कीच एक संघर्ष चालू आहे पिस्टनचा आपल्या आणि नक्कीच त्या संघर्षातून तो बैल बाहेर येईल, कारण तुम्हाला माहिती आहे त्या बैलानं बकासूरसोबत सुद्धा पळाला, बकासूरच्या विरोधात सुद्धा पळालेला आहे तोडीस तोड, परंतु एक बॅड पॅच येतो सगळ्यांच्या जीवनामध्ये येतो आणि तो लवकरात लवकर जावा, कारण की बकासूर आणि पिस्टन ही जोडी सगळ्यांचं लाडकी जोडी म्हणा तुम्ही, ती पण कशा थोड्या कारणामुळे ती गाडी पळाली नव्हती, कारण की कारण पण तसं आहे, मी उघड उघड बोलतो. म्हणजे आत्ता जे बकासूर पिस्टनचे जे आत्ता त्यांच्याकडे ते मैदानात असतात ते त्यांचं नाव मला माहीत नाही, ते असे काहीतरी टावेल वगैरे असे फिरवत होते बकासूरची गाडी ज्यावेळेस मारली त्यावेळेस, आणि काय त्यांनी टीका पण केली होती, परंतु त्यांनी सांगितलं ते एक आनंद साजरा केलेला, त्याच्यामुळे कुणीही त्याचा अर्थाचा अनर्थ समजू नये. त्याच्यामुळे हे यांची दोस्ती मोहिल शेठ धुमाळ आणि त्यांची दोस्ती एक चांगली दोस्ती आहे, त्या दोस्तीला तडा जाईल असं कुणीही वागू नये आणि मी सुद्धा वागणार नाही आहे. मी पण एकदा बोललेलो त्यांच्या विरोधात, पण हात जोडून विनंती करतो, मी माफी मागतो त्यांचीसुद्धा. कारण आपल्याला पिस्टन एक बॅड पॅचमधून काढायचे, पिस्टन आणि बकासूर ही जोडी लवकरात लवकर दिसावी आणि महाराष्ट्राला एक आनंद होईल. पिस्टन आपला ज्यावेळेस गुलालामध्ये येईल, खूप संघर्ष केला त्या बैलाने, त्या संघर्षाचा काळ त्याचा संपू दे आणि बकासूर देवा त्या पिस्टनला पायरा होऊ दे. आणि नक्कीच चौधरवाडी मैदानासाठी बकासूर सज्ज झाला आहे. बकासूर विराट किंवा पिस्टन 2211 किंवा 2211 सोन्या या तिघांच्या सोबत पुन्हा पळताना दिसेल चौधरवाडीच्या मैदानात. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.